गावाचं नाव वखारी, माझं नाव कासाबाई काळे. मी एक कृष्णाची गवळण तुम्हाला म्हणून दाखवते. दमले बाई करू मी कयाच्या वाईट खोडीला, दमले बाई करू मी कयाच्या वाईट खोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला. गवळ्याच्या घरी जातो दही दूध चोरून खातो, गवळ्याच्या घरी जातो दही दूध चोरून खातो. पेंद्या सुदामा घेऊन जोडीला, पेंद्या सुदामा घेऊन जोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला. असा कसा कृष्णनाथ याला कळेना दिवस रात, असा कसा कृष्णनाथ याला कळेना दिवस रात. गळ्यामंदी घाली हातन हार तोडीला, गळ्यामंदी घाली हातन हार तोडीला, न माठ फोडीला गयानी माठ फोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला. असा कसा गण निळ पदराला घाली पिळ, असा कसा गण निळ पदराला घाली पिळ. कंपाळीचा टिळा गयानी हसत मोडीला, कंपाळीचा टिळा गयानी हसत मोडीला. माठ फोडीला गयानी माठ फोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला. दमले बाई करू मी कायाच्या वाईट खोडीला, दमले बाई करू मी कायाच्या वाईट खोडीला. माठ फोडीला गयानी माठ फोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला. आम्ही गवळ्याच्या नारी एक जनार्दनी हरी, आम्ही गवळ्याच्या नारी. शरणाले गोविंदान पदर पसरीला, शरणाले गोविंदा पदर पसरीला. आणि माठ फोडीला गयानी माठ फोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला. दमले बाई करू मी कायाच्या वाईट खोडीला, दमले बाई करू मी कायाच्या वाईट खोडीला. माठ फोडीला गयानी माठ फोडीला, माठ फोडीला गयानी माठ फोडीला. गोपाल कृष्ण भगवान की जय.